एक माणूस महाराज बारा वर्ष अमेरिकेला राहिला आणि बारा वर्ष अमेरिकेला राहिला आणि खेड्याकडं आला. खेड्याकडं आला की गावात आला. गावात आला आणि गावातल्या लोकांना कोणता का माणूस भेटे का ना, त्याला म्हणायचा पट्ट्या बारा वर्ष अमेरिकेत राहिला, कोणाला काही विचारायचं का? तो एक माणूस म्हणे अहो, काय करणार म्हणे, पण कोणता का माणूस भेटे का ना महाराज, त्याला म्हणायचा पट्ट्या बारा वर्ष अमेरिकेत राहिला, कोणाला काही विचारायचं का? येऊन त्याला दोन महिने झाले महाराज, परंतु कोणता का माणूस भेटा का ना, त्याला तेच म्हणायचं पट्ट्या बारा वर्ष राहिला, पट्ट्या बारा वर्ष राहिला, कोणाला काही विचारायचं का? तो एक माणूस म्हणे अहो जशा वना म्हणे तसे याने डोकं दुकाड आणि डाय पिकाडी टाका म्हणे, या ना काहीतरी करणं पडी म्हणे. दुसऱ्या दिवशी गावामध्ये सभा भरली महाराज. गा सभेमध्ये प्रत्येक माणसाने पाच पाच दहा दहा मिनटं भाषणं केली. तो एक माणूस उभा राहिला आणि तो म्हणाला अहो बता कटा कटा करस म्हणे, पट्ट्या बारा वर्ष राहिला, कोणाला काही विचारायचं का? हा बारा वर्ष राहिला यांनी काय बोंब पाडी आली यालीच माहिती म्हणे, परंतु तुम्ही याले बोल द्या म्हणे. हा म्हणे बोलतो म्हणे. याने काय पाच दहा मिनटं भाषण केलं महाराज आणि जाता जाता म्हणाला पट्ट्या बारा वर्ष अमेरिकेत राहिला, कोणाला काही विचारायचं का? त्या गर्दीतून एका माणसाने हात वरती केला महाराज पाठीमागून. तो म्हणाला मला विचारायचं म्हणे. हा म्हणे विचार. तो म्हणे आटे नाही तटी हिसू म्हणे. तो म्हणे ये. हा जसा जसा गर्दीमधनं पुढे यायचा महाराज तसे तसे याला लोक म्हणायचे अहो बता कटा कटा करस, याला काहीतरी अवघड विचार. हा म्हणे मी त्याच प्लॅनिंगमध्ये चाललो म्हणे. हा तिथं गेला आणि त्याला म्हणाला की सांग म्हणे टक गुळगुळ गुळ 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 बट ब्या हे कुठं झालाय म्हणे. अहो म्हणे परत सांग परत सांग. अरे तो म्हणे टक गुळगुळ गुळ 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 बट ब्या हे कुठं झालाय म्हणे. याला काहीच कळायचं नाही महाराज, याच्या पूर्ण डोक्यावरून जायचं. याने भरपूर वेळ विचार केला आणि नंतर म्हणाला के भो म्हणे मला काही याचे उत्तर माहीत नाही म्हणे. तो माणूस म्हणाला मग काय झाला मोठा की कर राहिलता म्हणे, पट्ट्या बारा वर्ष राहिला, कोणाला काही विचारायचं का? मग काही मोठा की करा तुला गरज होती का म्हणे. मग हा त्याच्यावरती टाईट व्हायला लागला. तुम्हाला टक गुळगुळ सांग म्हणे पटपट म्हणे, तू सांग बरं म्हणे नाही तर दग म्हणे. हा म्हणे सांगतो म्हणे. हा म्हणाला की आमच्या घराच्या मागे कवटाचं झाड आहे म्हणे. अहो म्हणे कवट ना राहू दे नाही तर बे बेल ना राहू दे म्हणे, तू मला टक गुळगुळ सांग म्हणे. तो म्हणे आमचं घर कनी पत्र्याचं आहे म्हणे. हा म्हणे पत्र्याचं राहू दे नाही तर स्लॅबचं राहू दे, तुम्हाला टक गुळगुळ सांग बरं म्हणे. हा म्हणे आमच्या घरी कनी बकऱ्या आहेत म्हणे. हा म्हणे बकऱ्या असू दे नाही तर मेंढ्या असू दे, तुम्हाला टक गुळगुळ सांग रे म्हणे पटपट म्हणे. तो म्हणे रात्री बारा वाजता आमच्या घराच्या पत्र्यावरती कौट पडलं म्हणे, टक कसून म्हणे.
आणि ते पत्र्याच्या नैवाटी गुळगुळ गुळगुळ करत गेलं म्हणे. आणि खाली बकरी बांधली होती म्हणे, तिच्या पाठीवरती बट कसून पडलं म्हणे. आणि ती बकरी कोकायली म्हणे ब्या म्हणे, तर हे कुठे नाही तरी आमच्या घरी झालंय म्हणे. हा म्हणे अरे तुमना घर वयलचे पण इज्जत आटे म्हणे जायचे म्हणे. हा म्हणे कशाला मोठाकी करत होता महाराज म्हणे, म्हणून मोठाकी करायची नाही.